तू का फिरते अशीच? हे बघा, हे बघा, <laughs> ह्याकडे फिरता पुण्याकडे मार मार मारता मिरिया नीट करून.
अशीच ना मी का वा. तू हायता सांगत धाव.
<laughs> बघा काय कमी ह्या ती बघा, तिकडचा प्रश्न इकडे आणून घालायचो आपण, फक्त उत्तराकडे देऊ.
चौथा आता हडे उठ.
बघा पुष्पताई कधी बघितली आहे का तुम्ही इतकी चवताळताना?
हॅलो.
पुष्पा साधी आहे, भोळी आहे, खयची गाय? गरीब गाय आहे. <laughs> तीच गरीब गाय आज इथे बघा काय करते, साड्याची इस्त्री करते, घडी करते काय.
आवशीचो हो करता हेचो टाकू नको त्या डिलीट कर पाहिला.
मी माझ्या आता डिलीटचा नसता डायरेक्ट
हा इत्यात हा मी फिरवी नाही तो मग माका सगळा माहित आहे त्या. डिलीट कर तुझ्या हातात ना
फिरव धर मग तू कर, शूटिंग कर तू.
है ना घालीन डिलीट करून माका माहित आहे.
<laughs> नाच कसलो चाललं तुझं?
लोका सांगतात मिरया आमका 200 रुपये किलो द्यावा.
मग तुझं म्हणणं काय आहे?
ह्या आम्ही गोंत्यात पाय घालून मरताव त्याचा का पुढची काढूची होत पुन्हा मिरिया राहिलंय ते अजून प्रोसिजर बरीच.
<laughs> बऱ्याच जणांचा प्रश्न असता, ही हिरवी असता ती काळी कशी होता?
ही आता काढूची वेगळी प्रोसिजर, ही मळण्याची वेगळी, आणि पुन्हा एका रात्री जो पराक्रम करू जो तो वेगळो.
तो वेगळो, ते रात्री त्यांका भिजत घालूची लागतात.
भिजत म्हणजे गरम पाण्यात टाकूची लागतात उकाळते, त्याच्यानंतर ती काढायची, 5-1 मिनिटं ठेवायची, समजला? आणि वर पुन्हा त्याच्यावर गोंतो बिंतो घालून चपनेक ठेवायची, तेव्हा ती काळी होत.
नाच ग गुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, पुढचा माका येत नाही ग. <laughs>
पिंपी नाही आला सोनार नाही मला असा.
कशी मी नाचू, नाच ग पुणग्या कशी मी नाचू. पुणग्या बघा मरमर मारताकडे काम करू ना, पुष्पा आपला तकडे बसा ना. <laughs> तर मित्रांनो चला जाऊया, पुणग्याचं काम चालू आहे मिरियांचा, आणि माझी पण आता कामं आहेत घराकडे, मग तशी मॉप असतात कामं, करीत नाही म्हणून सोडून द्यावा. <laughs> तर चला जरा पुष्पक पिचवी चला.
2:30 वाजता वांडे दिले आज आणि ह्याच्या पेटाय.
मग
मग काय नाना बडबड होते.
अडीच वाजता इले कधी मग नाना काय होते,
नाना आता इले
मग पिटाळलंय मी जाऊन.
इथं आधी बंद कर.
तू काय फिरते अशीच? हे बघा, हे बघा, <laughs> ह्याकडे फिरता पुण्याकडे मार मार मारता मिरिया नीट करून.
अशीच ना मी का वा. तू हायता सांगत धाव.
डायरेक्ट
डायरेक्ट म्हणजे मी तोंडावरच बोलणार.
पाटी तुका बोलता येत ना?
ना.
कसं काय?
माका सवय नाही पाठी बोल.
चल भाजी काढूया आपण.
काढ जा माझी कामात.
चल मुळे मुळे तेवढे काढूया आपण, घेऊन जाऊया डायरेक्ट विकायला.
काढ.
चल.
मी नाही.
असंच मग तू काहीतरी करते काम इथे दिसेल तरी. चल नाही तर काय केलं, काय केलंस?
काय मी फुकट बसत नाही, कामच करतो. तांदूळ नीट केले.
पुणग्या तिकडे मस्त मिरिया बिरिया काढले नाही बारकीचे दोन दोन ठीक.
काय केलं म्हणजे काढले जात कडे मग डोक्या फिरू नको माझा होय.
तू कसं काय करत?
मग मग वाद मारू नको माझ्यावर.
तरी तुमची साधी भोळी पुष्पाताई आहे, तिचा आवाज तुम्ही आता ऐकलाच असेल किती भारी आहे तो.
भारी आहे तू.
आईली चल पटाकन काढूया 4-5 जुळये.
मी नाही आयकच घेऊन जातो कडे.
आहे नाही तूच चल, तू नाही इलस तर मग तुका मग पिटाळतलं.
मी नाही. मी नाही येतोय.
बॅग काय तुझी? <laughs>
मी बघीन.
बॅग दाखव तुझी आधी काय आधी.
कशा खाल्या हाय त्यात
ह्याच्यात म्हणजे आहे आहे पाणी आणि घे पिऊक. <laughs> बघा काय कमी ह्या ती बघा, तिकडचा प्रश्न इकडे आणून घालायचो आपण, फक्त उत्तराकडे देऊ.
चौथा आता हडे उठ हॅलो.
बघा पुष्पाताई कधी बघितली आहे का तुम्ही इतकी चवताळताना? पुष्पा साधी आहे, भोळी आहे. खयची गाय? गरीब गाय आहे. <laughs> तीच गरीब गाय आज इथे बघा काय करते, साड्याची इस्त्री करते, घडी करते काय.
आवशीचो हो कर हेचो टाकू नको त्या डिलीट कर पाहिला.
मी माझ्या हातात डिलीटचा नसता डायरेक्ट.
हा त्यात हा मी फिरवी नाही तो मग माका सगळा माहित आहे त्या. डिलीट कर तुझ्या हातात ना
फिरव धर मग तू कर शूटिंग कर तू.
है ना घालीन डिलीट करून माका माहित आहे.
<laughs> काही ना आहे ना काय करणार. चल मग इथे आहेस तर कामच करायला हवं.
झोपान रावलं घराकडे. मी बघीन काय करू आता. जा ना आयुष्य तोंड वाजू नको.
माका पप्पांनी जाणार नाही त्याच्याकडनं काम करून घे मस्तपैकी. हा नाही तू पाणी.
पप्पा काय सांगणार नाही. काय गप्प दिलासा
बोला नको गो काय तू कडे बोमचा घेतो.
तांब्या धर.
तो घेऊन येता अशा भारुडकडे.
मी ना मी आपलं तकडे मी पुणग्या निरी तो बहुत भाऊजी मिरिया काढतो, पुणग्या साफ करता ता बघून इलं त्यामुळे मी आपलं फक्त म्हटलं एवढाच.
मग टाकले जा मग माझ्या काटत जा.
चला मुळ्याची भाजी काढूया. खपात ना तर काढूया, नाही तर नको काढूया. एक तर पुणग्या सांगता नाही खपत आता, तशी कोण घेत नाही, उगीच आपली फिरून आणूची आहे.
जेवढं काढूक सांगणार तुका
आणि कोणाक देऊचा उद्या बाजाराक नाही हो गुरुवारी आचऱ्याक पुष्पा आणि मी जाता जाऊया.
खूप सांगणार.
नाही येत मग काय ना उपयोग तुझं. तिकडे पूनमताई मरमर मरते आणि ही बघा खुर्चीत बसून आराम करते. ही बघा काय तुका सांगणार, काम करूच्या टायमाक बरोबर कल्टी मारतस तू. मागच्या वेळी असाच केलंस. <laughs> बरोबर ना? होय की नाही तेवढं सांगायचं. गोटो साफ करतो आधी पहिलो. इल्यापासून तू शान भरलेला दिसला नाहीस गोट्यात.
मग जा तू भर जा.
मग चल मुळ्याची भाजी काढून इकूक घेऊ.
मी नाही, माका नाही.
तुका एक काम आहे माझ्याकडे. मी कॅमेरा धरून राहणार, तू बोल किती वेळ काय तू बोलतलस.
मी बोलत
कॅमेरा पुढ्यात असल्यावर तू बोललंच नाही त्यावेळेस कसे तुका लय मजा वाटतं ना कॅमेरा असल्यावर बोला ता सांग ना.
नाही झालं. नाही माका माझ्या
हे हे खंय गो पिशी घेऊन खंय चाललास? पैसे जमावणारा कोण त्याच्यात ना माका सांग. ता बघ हातातले जपवले.
किती जुडी
ही बघा वालीची भाजी घेऊन येते मी आता. येते मुळ्याची तुमच्याकडे घेऊन.
वालीची जुडी हवी आगे.
मुळ्याची झाली गो सपली.
हो तू ते दिवशी घ्या.
होत आमच्याकडे आणलेले 4-5 जुडी वालीची.
तुम्ही ठेवलेलाच काय दुकानात
ना खाली होती. नको अगो
जावा अशी ग अशी जावा.
अशीच जावा
गोयशी जावा. बघ बघ लहान पोरांचो ह्या तरी घे जरा.
ती गौऱ्यानी फिरता
वाली बिली घेऊन इल्ली ती. तुका तेवढा पण नाही जमत.
माका जमता.
मग चल आपण काढूया मुळ्याची भाजी.
मी नाही रे बाबा, माका नाही कांबार दुखता माझी.
झारंगे घेऊन चल. मुळे मुळे तेवढे काढून आणूया चल.
मी नाही नाही माका नाही.
उद्या बाजारात नाही नाही खपली तर.
म्हणजे लचकली कंबर माझी.
चल पुष्पा ती पूनम जाते. पुष्पा तिकडे आराम करायला गेली.
सांग जा तकडे जा. तोंड भाजीत राहत माझा.
चल लवकर पटाकन.
मी नाही.
कधी धरलंय आजान तुझ्या हिचेसो पकडलेलं. शिस्तीत पकड. हलता किती हात
मग माझा हलताचा हात हलतलोच.
तुझ्या हातात कापरी सुटली.
<laughs>
सरळ वाकडाच्या काय तिरको कसं धरलं सरळ. हा
होय रे बाबा, माझा हात दुखलो.
हात दुखलो नाही काही ते वाईट नाही धरलं. तर मित्रांनो हे बघा आपलं घेवडं काढूचं काम चालू हा. कौलार रवान हो बघा दिसतंय ना बरोबर.
काळं दिसत.
तर उद्या पुष्पाक घेऊन जातले मी आचऱ्याच्या बाजारात. नाही इला तर काठी काढतले तिची.
हो थंडीचं कोण येत.
थंडी सकाळी सकाळी ना 6 वाजता उठवा.
तू पुढे पुढे तकडे जात, माझा हात दुखता.
सांग वरती काढतोय बाबल्या शेंग्या. ते सांगणार कोण?
काळा शेंगा काढतोय.
शिस्तीत
आ? बाबलो शेंगे काढता बघा.
ब्लॉगर बनवतो.
<laughs> पुढे माका नाही बोला तिथं.
एवढाच नाही पुढे पुढे तुका गाळी घालू घेतोय
गाळी मी घालीतच नाही.
त्या पुणग्यात का
आम्ही गाळी नाही घालीत. मी फक्त आवशीचो गो.
ती गेली याच्यात.
ते जाऊ दे.
पुष्पा गाळी असा म्हणतो. काय धरलं अच्छा काय तिरक्यात पत्रे दाखवत वर तिरको तुका दिसतच नाही.
हो पत्रे तू तकडे पुढे पुढे जात
काय दिसता असो असो वाकडो तुझ्या रे पाडव पाडव.
असो
हय ते सो आजान तुझ्या कॅमेरो धरलेले आहे.
हा पाटी कर, पाटी.
मा कसो
हा असोच पाटी कर. अच्छो अच्छो पाटी अच्छो धरायचो अच्छो, तेव्हा मी दिसतले. हा
दिसलंच
धर, पिशी भरली या यार. नाही जाई ती कॅमेरा पिशी धरा बघा पडशी.
धरलाय रे नाका काय खुळ्या जायचं की. वांगी बघा तुमका दाखवते, ही बघा
शिस्तीत दाखवशी देवा.
ही बघा ही बघा ही बघा, दडली दडली
दडगी वांगी म्हणून सांग,
<laughs> लांब लचक ती वांगी होणारी.
दडगी वांगी आमच्याकडे दडगी वांगी आहेत.
धर आता कॅमेरो
कॅमेऱ्यात तेवढा विनू गाळी घालणार आहे केवढा पुष्पांचा पुष्पा म्हणजे आता माझा ऐदी ऐदी
हवे तर घ्यावा नाही.
धरलंय नाही
5,000 चे 6,000.
5000चो कॅमेरो हा. तर मित्रांनो हे बघा घेवड्याची शेंगे काढूचं काम चालू आहे. पुष्पाच्या नादा का पुष्पा मुळ्याची भाजी काढू गेला नाही तर ना उद्या बाजारात घेऊन जाऊचो असो विचार चाललो आपण, बघूया. आधी सांगत नाही कौलार घातलेलो होतं, आता बरंचसं सुकलो आहे बघा, नाही तर पहिलं मरणाचं धरलेलो.
पाणीच नाही घाल, बघित पण नाही, तुपात नाही तर जाय.
याचा तोंड फाजील आहे का घोमाव काय धरू. हे बघा बरीचशी शेंगी आहेत घेवड्याची. बघ एक झारग्याभर काढलो. तर मित्रांनो हे बघा एक टोपलीभर मिळालो मस्तपैकी. चलो भाई घेवडा ले घेवडा. <laughs> उद्या सकाळी मुळ्याची काढणार आता. होय ना, चल जाऊया, काढून घेऊन येऊया.
हॅलो काय गो
काय गो काय सांगत
वानापुरली
या. <laughs> तो पुष्पा मैत्रिणीचा फोन येलेलो आहे बघा.
विचारते आपलं
आणि एक टोपलीभर आपण घेवडा काढलेला आहे हा बघा. आता उद्या चला, आता इथेच थांबूया, बाय बाय.
काय काय नाही काम, मी असं
एका काम नाही धंदो, मोबाईल ढवळत आपण घेतोय मारता मरमरा मी या सोलून सोलून.
बाबलो काय तो इडियो करता खुळ्यासारखा इडियो करता तो असंच माझो.
<laughs> काय लाकूड जीवाच्या मनात लाकूड तरी मोठा घेऊन यायचा
मग ते का सकाळी चांगलं असतं तुझं इडियो करूक तर इल्लोस.
व्हिडिओ. हा
मग जेवणापासून तर फोडणे दिल्यापासून तो करणार अगोदर सांग, पूजा दिवशी अगोदर सांग मग तो येत. 10 क्लास
जळाकलं असतं कडे तरी म्हणजे व्हायरल डायरेक्ट. तर मित्रांनो हे बघा चिंटू आणि आरती काय करताय बाळानू, काय चाललंय तुमचं?
तुला
हो तुम्हाला सोडत नाही पुष्पाताई, माड्या मीच आहे ती.